नमस्कार. पुस्तकाचे नाव एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. वर्ष संपलं. जॉर्जची शाळा चालू होतीच. आता तो शाळेत छान रुळला होता. त्याचा वेगळेपणा इतरांना जाणवत होता. त्याची टवाळी आता कोणी करत नव्हतं. फेब्रुवारी महिन्याचे दिवस. एका रात्री मार्टिनबाईला सडकून ताप भरला. आजार इतक्या विकोपाला गेला की बाई जगते का मरते अशा अवस्थेत गेली. पण वेळ टळली. हळूहळू ताप उतरला. तब्येत सुधारू लागली. ह्या आजारपणाच्या काळात जॉर्जने शाळेत पाऊल टाकलं नाही. अहोरात्र मार्टिनबाईंच्या उशा पायथ्याशी बसून तिची शुश्रूषा केली. घर सांभाळलं, स्वयंपाक रांधला. एवढंच नव्हे तर नकला, माकडचेष्टा करून तिला रिझवलं. ह्याच दिवसात त्याने नकलाकारांसाठी आवश्यक असणारं कौशल्य, हजरजबाबीपणा आत्मसात केला. या कलेने त्याची साथ कधीच सोडली नाही. रोज सकाळी कामावर जाताना जॉर्ज घरात आहे हे केवढं भाग्य याचाच विचार करत जॉन बाहेर पडे. रोज रात्री हा उंच गोरा माणूस आणि छोटा काळा छोकरा अभ्यासासाठी एकत्र बसत. याच काळात जॉर्जच्या शिक्षणाने वेग घेतला. सौ मार्टिन बरी होऊन हिंडती फिरती झाली. जॉर्ज पुन्हा कामाच्या शोधात बाहेर पडू लागला. तेवढ्यात मार्टिन कुटुंबाची अन्नदात्री पिठाची गिरण बंद पडली. मार्टिन कुटुंबाला आपल्या नातेवाईकांकडे कॅलिफोर्नियाला जावं लागलं. जाताना ते आपल्या परीने जॉर्जची सोय लावून गेले. तसंच त्याने आता पुढील शिक्षणासाठी कॅन्झस या मुक्त राज्यात, फ्री स्टेट, जावं असंही त्यांनी सुचवलं. निओशोहून कॅन्झस 60 मैल दूर. त्या काळाचा विचार करता हे अंतर खूपच होतं. मारिया आत्याने जॉर्जला एकाकी पडू दिलं नाही. ती त्याला आपल्या घरी घेऊन गेली. मारिया आत्या आणि तिचा नवरा अँडी काका या दोघांच्या एका खोलीच्या त्या घरात जॉर्ज राहू लागला. त्या खोलीतील टापटीप नीटनेटकी मांडणी, तो टुकीचा संसार जॉर्जला आवडला. मायेचा ओलावा, परस्परांवरील विश्वास, प्रेम आणि उगवणाऱ्या दिवसांबद्दलची आशा या साऱ्यांच्या आधाराने हे तीन जीव त्या एका खोलीच्या घरात आनंदाने वावरत होते. मारी आत्या म्हणायची, बाळ, देवाने आपल्या प्रत्येक मुलासाठी काम राखून ठेवलेलं असतं. त्याच्या हातून कोणतीही गोष्ट अपघाताने किंवा योगायोगाने घडत नसते. त्याच्या मनात असावं म्हणूनच त्याने तुला माझ्या घरी धाडलं. मारिया आत्याच्या कामातील नीटकेपणा व सफाई, तसंच तिचं विणकाम, शिवणकाम त्याला आवडे. सुरेख शिवणीने रफू, ठिगळं लावायला तो तिच्याकडे शिकला. त्याचा ती विशेष लांबसडक बोटं कुठलंही कसब कसं चटकन आत्मसात करत. मला समजून घ्यायचं आहे, हे मी करू शकतो या जाणीवांवर त्याच्या आयुष्याचा प्रवास चालू होता. रोज रात्री मारिया आत्या जॉर्जला तिचं जुनं बायबल वाचायला लावी. त्यातले काही तारे जॉर्जला इतके आवडत की ते जवळजवळ त्याचे पाठच झाले होते. अंधाऱ्या रात्री मेणबत्तीच्या अभावी तो असे उतारेच्या उतारे म्हणून दाखवी आणि मग त्याची ती तीव्र स्मरणशक्ती, त्याचं ते पाठांतर पाहून आजूबाजूच्या बिऱ्हाडातल्या निग्रो बायाबापड्या आपल्या कानशिलावर बोटं मोडत म्हणत. माय लेकरू कसं गुणाचं आहे. पोपटावानी बोलतं. मारिया आत्याचा ऊर कसा भरून येई. रोजचं रात्रीचं बायबल वाचणं झाल्यावर एकदा मारिया आत्या त्याला म्हणाली, बाळा, किती रे मन लावून वाचतोस तू. चांगला धर्मोपदेशक होशील बघ तू. नाही नाही, मी तसला काही तरी मुळीच होणार नाही हं, तिचं बोलणं खोडून काढत जॉर्ज म्हणाला. मला वाटतं जॉर्ज चांगला शिक्षक होईल. अँडीकाकांनी आपलं मत सांगितलं. नाही, मी त्यापैकी काहीच होणार नाही. मला काहीतरी घडवायला शिकवायचंय, काहीतरी करायचंय, वेगळंच व्हायचंय. अरे पण काहीतरी म्हणजे काय? हे असं, आपल्या हातातली वस्तू दाखवत जॉर्ज म्हणाला. ती वस्तू म्हणजे लाकडाच्या गुळगुळीत फळीवर कोरलेलं गुलाबाचं फूल होतं. एकांतात बसून जॉर्जने बरेच दिवस त्या कामी खटपट केली होती. ते सुबक कोरीव काम पाहून संतोषलेले अँडीकाका म्हणाले, तू तर जबरदस्त आहे पोरा. कुणी का होईनास पण तू बडा होणार हे नक्कीच. जॉर्जची शाळा चालूच होती. मारियेचं घर शाळेजवळच असल्याने तिच्या कामात मदत करणं त्याला सोयीचं होई. अगदी मधल्या सुट्टीतसुद्धा तो धावत धावत घरी येऊन एखादं काम उरकून जाई. या काळात त्याला काय करावं लागलं नाही. कुणाचं अंगण झाडण्यासाठी झाडू हाती धरावा लागे, कुणाच्या चुलीसाठी सरपण फोडून द्यावं लागे, कुणाच्या बागेची मशागत कर तर कुणाच्या कपड्यांची धुलाई. पडेल ते काम व मिळेल तो दाम. त्या काळी इसवी सन 1870 ते 1880 निग्रो मुलांना पुस्तकं मोफत मिळत नसत. पुस्तकं विकत घेणं जॉर्जला परवडत नसे. त्यामुळे पाटीपुस्तकांसाठी त्याला नेहमी दुसऱ्याच्या उपकारांवर अवलंबून राहावं लागे आणि ते उपकार फेडण्यासाठी मग झाडू नाही तर कुडाळ हाती घेणं आलंच. असेच दिवस गेले. निओशोच्या शाळेतून शिकण्याजोगं होतं ते शिकून झालं होतं. त्याचे निरुत्तर करणारे प्रश्न ऐकून त्याचे शिक्षक आता त्याच्यावर वैतागू लागले होते. आता खरोखरच जॉर्जला ती शाळा सोडून दुसरीकडे जाण्याची वेळ आली होती. तो गावात दुसऱ्या शाळेची चौकशी करू लागला. शेवटी फोर्ट स्कॉटमधील फोर्ट स्कूलचा शोध लागला. निओशो सोडण्यापूर्वी जिम त्याला भेटायला आला होता. त्या दोघांनी आपला एकत्र फोटो काढून घेतला. गळ्यात गळा घालून दोघे 2 दिवस हिंडले. निघण्याची तयारी झाली. निओशो सोडण्यापूर्वी आपली आठवण म्हणून जॉर्जने एक अपूर्व भेट मारिया आत्याला दिली. तयार कपड्यांच्या दुकानात दर्शनी भागात ठेवलेल्या विणकामाचं सूक्ष्म निरीक्षण करून त्याने जसेच्या तसे नमुने तयार केले आणि मारिया आत्याला भेट दिले. त्या विणकामातला सुबक रेखीवपणा पाहून मारिया आत्या खुळावल्यासारखी कितीतरी वेळ ते नमुने पुन्हा पुन्हा हाताळून बघत होती. तिनं त्याला एक संस्मरणीय भेट दिली. कातडी बांधणीचं नवं कोरं बायबल.
या बायबलानेच जॉर्जला अखेरच्या श्वासापर्यंत साथ दिली. अखेरपर्यंत ते त्याच्या वाचनात होतं. निरोप देताना मारिया आत्याचं आतडं तुटत होतं. कोण कुठला हा पोर कुठे जाऊन थकणार होता देवास ठाऊक. देवा परमेश्वरा, याला कोणी चांगला गुरू भेटव रे. याला खूप काही जाणून घ्यायचं आहे. 1876 साल उजाडलं. लहानखुऱ्या जॉर्जने चालणारे पाय आणि जबरदस्त इच्छाशक्ती यांच्या बळावर शिक्षणाच्या दिशेने घेतलेली ही दुसरी झेप. जानेवारीच्या कडाक्याच्या थंडीत फोर्ट स्कॉटमध्ये आल्यावर पहिला प्रश्न उभा राहिला होता तो पोटापाण्याचा आणि निवाऱ्याचा. काम शोधत जॉर्ज दारोदार फिरला. अनोळखी काळ्या पोरांचं काम कोणाला हवं असणार? शेवटी एकाने त्याला सौ पेनच्या दारी आणून सोडलं. पेनबाईंना हाताखाली मदत करायला कोणी मुलगी मिळाली तर हवी होती, पण हा आलाच आहे दारात तर 2 दिवस ठेवून घेऊ म्हणून त्याला त्यांनी आपल्या घरात घेतलं. तुला स्वयंपाक येतो का रे? हो, येतो. पेनबाईंनी त्याला हातपाय धुवायला लावून स्वयंपाकघरात नेलं. तिथे उबदार शेगडी रसरसलेली होती. मांस भाजलं जात असल्याचा खरपूस वास दरवळत होता. उपाशीपोटी प्रवास केलेल्या जॉर्जची भूक खवळून उठली. त्याला प्रवासाचा थकवा अधिकच जाणवू लागला. पण त्याने मनाला आवर घातला. आसरा मिळवायचा असेल तर आपलं कसब दाखवण्याची हीच वेळ होती. पेनबाईंनी दाखवून दिलेल्या शिध्याचा वापर करून, त्यांना त्यांच्या खास चवी विचारून, त्यांच्या चौकस प्रश्नांना उत्तरं देत देत त्याने स्वयंपाक रांधला. पेनबाईंना त्याचं कामातलं कसब आणि स्वच्छता आवडली. पेनबाई त्याला नवीन पाककृती दाखवत. तो आवडीने शिके. बिस्किटं, ब्रेड, पुडिंग करण्यात तो इतका वाकबगार झाला की तिथल्या मेथॉडिस्ट चर्चच्या स्पर्धेत त्याने बक्षीस मिळवलं. पण तो काही निष्णात स्वयंपाकी बनून नाव कमवायला फोर्ट स्कॉटला आला नव्हता. भूक आणि थंडी यापासून जीव वाचविण्यासाठी त्याने हे काम पत्करलं होतं. थोडेफार पैसे गाठीला लागल्यावर त्याने पेनबाईंचं घर सोडलं. जवळच्याच शाळेत नाव नोंदवलं. दिवसभर कुठेही काम करायचं, शाळेत शिकायचं, हातात पडेल ते रात्री वाचून काढायचं. एखादं पुस्तक, कसलंही पत्रक, नवं जुनं कोणतंही वर्तमानपत्र, पुस्तिका, अगदी काहीही वाचण्याची. उजेड मिळायचा तो मिणमिणणाऱ्या मेणबत्तीचा. त्याचं शिक्षण हे असंच चाललं होतं, जिथून जसं मिळेल तसं. पण त्यामुळे त्याची ज्ञानलालसा अधिकच वाढत होती. त्यासाठी पडतील ते कष्ट उपसायला तो सदैव तयार असे. कामधंदा करून पैसे मिळवायचे, मग शाळेत नाव घालायचं. शिकत असताना पैसे संपले की शाळा सोडायची, परत काम करायचं. या खटाटोपात कालापव्यय होत होता. वय वाढत होतं. त्यामुळे त्याच्या वर्गातील मुलात आणि त्याच्यात जिवलग नातं, मैत्री निर्माण होत नसे. तसंच बहुतेक सारी मुलं गौरवर्णी. त्यामुळे त्यांच्या आणि याच्या जगात महदंतर. आधीच अबोल आणि एकाकी असणारा जॉर्ज अधिकच कोशात जाई. कॅन्सस प्रथमपासून मुक्त राज्य होतं तरी यादवी युद्धाच्या काळात या फोर्ट स्कॉटने दक्षिणेच्या बाजूने, म्हणजे पर्यायाने गुलामीच्या बाजूने कौल दिला होता. त्यामुळे तिथे वरचेवर वांशिक झगडे झडत.
त्यात होरपळत ते काळेच. जॉर्जलाही त्याचा प्रसाद मिळालाच. एकदा तो हातातली पुस्तकं सावरत एका दुकानाच्या खिडकीतील चित्र पाहत उभा होता. दोन गोऱ्यांनी त्याला हटकलं, "काय रे पोरा, ही पुस्तकं कोणाची?" "मी विकत घेतली आहेत ती शाळेतून." "अरे वा, विकत घेतलीत म्हणे." त्याच्या बोलण्यावर अविश्वास दाखवत एक जण दुसऱ्याला म्हणाला, "काळ्यांना शाळेत कधीपासून घ्यायला लागले? चोरली असतील झालं." दुसरा म्हणाला. आता काय घडणार आहे, आपल्यावर कोणतं संकट गुदरणार आहे याचा अंदाज जॉर्जला आलाच. जीव वाचवायचा असेल तर पळायला हवं होतं. तरीही तो तिथेच उभा राहिला. पळून जाऊन न केलेला गुन्हा शाबित का करा आणि पुस्तकांपेक्षा आपलं निरपराधित्व अधिक महत्त्वाचं नाही का? आण इकडे, ती माझी आहेत. त्याच्या या उत्तरावर या दोघा गोऱ्यांनी त्याच्यावर झेप घेतली. एकानं त्याला तडाखे लगावले तर दुसऱ्यानं त्याची पुस्तकं छिनावून घेतली. ते निघून गेले. कोणीही त्याच्या मदतीला आलं नाही. रात्रभर त्याला झोप आली नाही. एकच विचार त्याला सतावत होता. उद्या शाळेत काय घेऊन जायचं? शिक्षणात पुन्हा खंड. पुस्तकांसाठी पैसे मिळवायला हवे होते. म्हणजे काम अधिक करायला हवं होतं. तोपर्यंत शाळा बंद. त्याचं बाल्य असं कामाच्या रगाड्यात हरवून गेलं. बालसुलभ खेळणं तर त्याला जमलंच नाही, परवडलंही नाही. अवलंबून कोणावर राहायचं? नव्हतंच कोणी त्याला. आपली कीव केली जावी हेही त्याला पसंत नसे. त्यामुळे संपूर्ण स्वावलंबन त्याच्या अंगी रुजलं. आपले प्रश्न आपणच सोडवायचे. आपल्या जबाबदाऱ्या आपणच पार पाडायच्या. त्याच्या अनाथ असण्याचा हा फायदा. तडाखे सहन करणाराच ताठ उभा राहू शकतो याची जाणीव त्याला बाळपणातच झाली होती. धन्यवाद.